यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
पनवेल महानगरपालिकेच्या खारघर परिसरातील रस्त्याची दुरवस्था ही एक गंभीर समस्या बनली आहे आणि खड्डे हे दैनंदिन प्रवाशांसाठी एक प्रमुख चिंतेचे कारण बनलंय. या खड्ड्यांमुळे केवळ वाहनांचे नुकसान होत नाही, तर रस्ता सुरक्षेलाही मोठा धोका निर्माण झालाय. पनवेल महानगरपालिकेच्या खारघर शहरातील अनवेले सेक्टर अकरा, बारा, तेरा, पंधरा, वीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस च्या रस्त्यावर खड्डे हे एक सामान्य दृश्य बनले आहे, ज्यामुळे वाहन मालकांना नैराश्य आणि आर्थिक नुकसान होते. पावसाळ्यात पाणी साचल्याने समस्या आणखी बिकट होत आहे, ज्यामुळे वाहन चालकांना हे खड्डे पाहणे कठीण होत आहे. खड्ड्यांमुळे वाहनांचे नुकसान झाल्याच्या अनेक घटना अनेक प्रवाशांनी नोंदवल्या आहेत. यामुळे देखभालीचा खर्च वाढला आहे आणि काही प्रवाशांमध्ये अपघातही झाले आहेत. पनवेल महानगरपालिका या समस्येवर उपाय म्हणून काम करत आहे आणि प्रभावित रस्त्याची दुरुस्ती आणि पुनर्बांधणी करण्याची योजना आखत आहे. तथापि प्रगती मंदावली आहे, ज्यामुळे अनेक प्रवासी निराश झाले आहेत.
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.